नमस्कार, मी मोनी आणि आता माझ्यासोबत आहे एका सातव्या वर्गात शिकणारी बालिका, जिचं नाव आहे माही उमप, जी अचलपूर शहराच्या विलायतपुरा या ठिकाणची रहिवासी आहे. आणि माहीमध्ये जे कलागुण आहेत, जे बऱ्याचशा लेकरांमध्ये असे निरनिराळे कलागुण असतात, छंद जोपासतात, तसाच एक गुण माहीमध्ये आहे. माही आपल्या हातांनी सुंदर अशी डिझाईन काढते. सध्या गणपती बाप्पाचा सीझन सुरू आहे, गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. गणपती बाप्पा म्हणा किंवा अजून कोणता पण थोर पुरुष, तुम्ही काहीही म्हणा, ती आपल्या सुवाच्य ड्रॉइंगनी चित्रकला रेखाटते. आता माझ्या हातात एक गणपती बाप्पाचा फोटो आहे, त्याच्यानंतर हे शिवाजी महाराजांची कलाकृती आहे. अशा बऱ्याचशा कलाकृती माहीने आपल्या हाताने निर्माण केलेल्या आहेत आणि यासाठी माहीचे आई वडील तिला मोठ्या प्रमाणात सपोर्ट सुद्धा करत आहेत. हे बघा, छान अशी गणपती बाप्पांची मूर्ती तिने साकारलेली आहे ड्रॉइंगच्या माध्यमातून. आणि याच्यासाठी माहीची शाळा जी आहे सिटी हायस्कूल, सिटी हायस्कूलचे टीचर टीचर लोक सुद्धा तिला मोठ्या प्रमाणात सपोर्ट करत आहे. अं, केव्हापासून बेटा तू हे ड्रॉइंग शिकली, कशी शिकली, काय काय शिक काय काय केलं तू आतापर्यंत, केव्हापासून करत आहे तू? उन्हाळ्यामध्ये, तेव्हा सुट्टीचे दिवस होते तेव्हा. मग हे ड्रॉइंग तू शाळेत दाखवली आहे, टीचरचा कसा सपोर्ट भेटतो मग तुला?
आमच्या शाळेत ड्रॉइंग ड्रॉइंग नाही.
म्हणजे ड्रॉइंगचा क्लासच नाही, मग तू लेकरांना विद्यार्थ्यांना शिकवते का?
नाही.
शिक्षक शिक्षक काय म्हणतात मग? मग त्यांनी टीचर वगैरे ठेवला नाही?
नाही.
ड्रॉइंग टीचर आहे नाही शाळेमध्ये तुमच्या?
नाही.
प्रत्येक शाळेमध्ये ड्रॉइंग चित्रकलेचा कलेचा शिक्षक राहतो, पण या शाळेमध्ये शिक्षक नाही आहे चित्रकलेचा, पण परंतु माहीनी हा जो छंद जोपासलेला आहे याच्यामुळे बाकी विद्यार्थ्यांना सपोर्ट, प्रोत्साहन भेटत आहे. आणि माझी विनंती करतो मी सर्वांना, ज्या ज्या लोक लेकरांमध्ये, पालकांना विशेष विनंती माझी, तुमच्या लेकरांमध्ये जर असे काहीसे सुप्त गुण लपलेले असतील तर त्याला जगापुढे आणा, त्यांना प्रोत्साहन द्या, सपोर्ट करा. जितक्या मोठ्या प्रमाणात तुम्ही सपोर्ट कराल तेवढं जास्तीत जास्त तुमचे लेकरं तुमचा आणि आपल्या शहराचं नाव उंचावणार. धन्यवाद.